दिनांक 4 मार्च 2025 रोजी आदिवासी दुर्गम भागातील फांगळी तालुका जुन्नर येथे डिसेंट फाउंडेशन पुणे आणि झेप फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये शंकर I hospital Panvel यांच्या वतीनं मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, श्री हॉस्पिटल आळेफाटा यांच्या वतीनं हृदयरोग, मूत्ररोग, बीपी, शुगर तसेच हिंद लॅब जुन्नर यांच्या वतीनं रक्तातील विविध तपासण्या करण्यात आल्या. यावेळी 78 नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला, तर 14 नेत्र रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी पनवेल येथे पाठवण्यात आलं. यावेळी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, झेप फाउंडेशनचे संचालक रेश्मा सांबरे, प्रसाद झावरे, डिसेंटचे सचिव डॉक्टर FB Atar, संचालक आदिनाथ चव्हाण, डॉक्टर दयानंद गायकवाड, डॉक्टर प्रकाश टाले, संतोष शिंदे, कृष्णा रोकडे, डॉक्टर बामणे, प्रयोगशाळा तज्ज्ञ ज्योत्स्ना चतुर, आशा सेविका, अंगणवाडी सेविका आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते यांनी कष्ट घेतले. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, फांगळी, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.